समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मित्रमैत्रिणी एकत्र येत नॅशनल फ्रेंड सोशल फाउंडेशन नावाचे विना नोंदणीकृत संस्था स्थापन केली असून या माध्यमातून ते गेली चार वर्ष विविध क्षेत्रात सामाजिक कामे करत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील दुर्गम भागात असणाऱ्या आडदेव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांशी स्मितरंग कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांशी संवाद, हितगुज, चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम करण्यात आला. दुर्गम आणि ग्रामीण भागात असणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना या कलागुणांना वाव मिळावा, त्यासोबत त्यांच्याशी संवाद, हितगुज करता येईल या उद्देशानं संस्थेच्या सदस्यांनी स्मितरंग हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी संस्थेचे माननीय प्रशांत गुरव, अक्षय वायदंडे, रोहन सरगे, ओंकार शेटे, गणेश नकाते, जयदीप पाटील, नेहा मालपुरे, निकिता पवार, श्वेता सरगे, तनुजा गुरव आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी प्रथम शाळेच्या वतीनं सर्व सदस्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर संस्थेच्या वतीनं शाळेतील सर्व मुलामुलींना अल्पोपहार देण्यात आला. त्यानंतर सर्वांसाठी चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, डान्स स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असे क्रमांक येणाऱ्या मुलामुलींना शालेय वस्तू बक्षीस म्हणून देण्यात आल्या आणि सर्व मुलामुलींना रंगरंगोटीची साहित्य पेन देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. दुर्गम भागातील या शाळेत विविध ठिकाणी नोकरी करणारी ही तरुणाई रविवारचा वेळ काढून अशा बाळगोपाळांसोबत वेळ घालवून त्यांच्याशी सुसंवाद साधत विविध खेळ, त्यामध्ये संगीत खुर्ची, डान्स स्पर्धा यामध्ये गुंगून गेले. ते सुद्धा यावेळी त्या लहान मुलांसारखे होऊन धमालमस्ती करू लागले. गेली चार वर्ष आम्ही सामाजिक कामात सक्रिय आहे. संस्थेच्या माध्यमातून आम्ही दुर्गम भागात असणाऱ्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना आम्ही शालेय वस्तू देत असतो. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मित्रपरिवार या संस्थेमध्ये असून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालू असल्याचं सांगण्यात आलंय.
हीच आमची प्रार्थना, हीच आमची मागणी, माणसा रे माणसाशी माणसा समवागणे.
मी या शाळेची मुख्यमंत्री आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अयोध्या नंबर दोन मध्ये आपले सहर्ष स्वागत करते.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल अडसुळे पाटील आणि अक्षय वायदंडे, आडदेव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.